नमस्कार, मी निकिता the secret curry या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण उकडीचे मोदक कसे बनवायचे ते बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर आपल्याला मोदकाचे सारण तयार करायचे आहे. तर त्याकरता इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक चमचा तूप टाकून घेऊया. यानंतर यामध्ये एक चमचा खसखस टाकून घ्यायची आहे आणि खसखस या तुपामध्ये छान भाजून घेऊया. आता खसखस छान भाजून झाली की यामध्ये आपल्याला एक कप नारळाचा किस टाकून घ्यायचा आहे आणि हा नारळाचा किस सुद्धा यामध्ये छान परतून घेऊया. आता यामध्ये अर्धा कप गूळ टाकून घ्यायचा आहे. तर एक कप नारळाचा किस होता, त्याकरता आपल्याला इथे अर्धा कप गूळ घ्यायचा आहे. इथे आपल्याला गूळ पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचा आहे. आता इथे गूळ पूर्णपणे मेल्ट झालेला आहे, पण अजून याला चार ते पाच मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. यामुळे यातील ओलसरपणा कमी होतो. आता यामध्ये वेलची पूड टाकून घ्यायची आहे. त्याचबरोबर थोडंसं जायफळ सुद्धा यामध्ये टाकून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपले मोदकाचे सारण तयार झालेले आहे. यानंतर आता आपल्याला मोदकाची उकड तयार करायची आहे. तर इथे मला एक कप तांदळाच्या पिठाची उकड तयार करायची आहे. तर त्याकरता इथे मी अर्धा कप पाणी आणि अर्धा कप दूध कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे. हवं असल्यास तुम्ही दुधाऐवजी पूर्ण एक कप पाणी सुद्धा घेऊ शकता. आता आपल्याला यामध्ये एक चमचा तूप टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर चिमूटभर मीठ सुद्धा यामध्ये टाकून घेऊया. आता याला छान उकळी सुद्धा आलेली आहे. आता आपल्याला यामध्ये एक कप तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर याला छान मिक्स करायचं आहे. आता हे छान मिक्स झालेलं आहे. आता मंद आचेवर दोन मिनिटं यावर झाकण ठेवून याला छान वाफ काढून घ्यायची आहे. आता दोन मिनिटं झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आता आपल्याला ही उकड मळून घ्यायची आहे. तर त्याकरता ही उकड एका परातीमध्ये काढून घेऊया आणि गरम गरम असतानाच आपल्याला ही मळायची आहे.
तर ही उकड आपल्याला गरम असतानाच मळावी लागते, त्यामुळे इथे मी मॅशर घेतलेला आहे आणि व्यवस्थित याने मॅश करून घ्यायचे आहे. यामुळे ही उकड गरम असताना छान मळली जाते. आता उकड थोडीशी कोमट झाल्यानंतर हाताने ही व्यवस्थित मळून घ्यायची आहे, कारण आपण जेवढी व्यवस्थित ही उकड मळून घेऊ तेवढे आपले मोदक छान येतात. तर इथे मी साधारण सात ते आठ मिनिटं ही उकड मळून घेतलेली आहे. तर हे पीठ आपलं मळून झालंय हे ओळखण्यासाठी यातील थोडासा गोळा घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे त्याला हातावरती गोल करायचा आहे आणि याची पारी तयार करून बघायची. जर या पारीला चिरा जात नसतील याचा अर्थ आपली उकड व्यवस्थित मळलेली आहे. तर तुम्ही येथे बघू शकता पारीला चिरा गेलेल्या नाहीत, याचा अर्थ उकड व्यवस्थित मळलेली आहे. आता आपल्याला मोदक तयार करायचे आहे. तर इथे मी पिठाचा एक गोळा घेतलेला आहे, त्याला अशा प्रकारे हातावरती गोल करून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे दोन ते तीन गोळे तयार करून ठेवायचे आणि जे उरलेलं पीठ आहे ते रुमालाने झाकून ठेवायचं आहे. आपण जे प्रमाण घेतलेलं आहे त्यामध्ये साधारण अकरा मोदक तयार होतात. तर इथे मी दोन ते तीन गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता त्यापैकी एक गोळा घेतलेला आहे, त्याची अशा प्रकारे पारी करून घ्यायची आहे. ही पारी तयार करताना हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि कडेने ही पारी व्यवस्थित पातळ करून घ्यायची आहे आणि मध्ये थोडीशी जाडसर ठेवायची आहे. तर अशा प्रकारे इथे आपली पारी तयार झालेली आहे. आता आपल्याला याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे बोटांच्या सहाय्याने याला व्यवस्थित कळ्या पाडून घ्यायच्या आहेत.
प्रकारे इथे मी कळ्या पाडून घेतलेल्या आहे. आता आपल्याला यामध्ये सारण टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी सारणाचा गोळा तयार केलेला होता, त्याम-, तो यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला या कळ्या एका दिशेने व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत आणि अशा प्रकारे याला बंद करून घ्यायचं आहे. तर तुम्ही येथे बघू शकता याला अगदी छान कळ्या पडलेल्या आहेत. तर अशाच प्रकारे आता आपल्याला बाकीचे मोदक सुद्धा तयार करायचे आहेत. तर अशा प्रकारे इथे मी सर्व मोदक तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे मोदक वाफवून घ्यायचे आहे. तर त्याकरता इथे मी एका पातेल्यामध्ये गरम पाणी करायला ठेवलेले होते, त्यावर चाळणी ठेवलेली आहे आणि त्यामध्ये एक कॉटनचा रुमाल ठेवलेला आहे, त्यामध्ये हे मोदक ठेवून घेऊया. यानंतर हे मोदक आकर्षक दिसण्यासाठी यावर केशराच्या काड्या लावून घ्यायच्या आहेत आणि आता यावर झाकण ठेवून दहा ते बारा मिनिटं हे मोदक वाफवून घ्यायचे आहेत. आता दहा ते बारा मिनिटं झाल्यानंतर झाकण काढून घेऊया. तर तुम्ही येथे बघू शकता इथे आपले उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी मऊसूत मोदक इथे तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे इथे आपले उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी the secret curry या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.